सौ.ममताताई राजेश रॉय यांचा दणदणीत विजय झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. तसेच सौ ममता राजेश रॉय यांना विक्रमी मताने विजयी केल्याबद्दल प्रभागातील समस्त जनतेचे व शहरातील हितचिंतकांचे जाहीर आभार. आभार करते तसेच अभिनंदन करते चेतनभाऊ रॉय. सौजन्य वीर building material suppliers. Mobile number 9156376373, Chandur railway, जिल्हा अमरावती. पुनश्च सौ ममताताई यांचे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन.